तसं आला तर आणि तो, तो, तो कसं करता बरं तो वरताना न तसे वरता आणि कसे वांग दोन मरता दोघ मारतात हच तारीख घेतल्या ऍडव्हान्स झाले मस्त तारीख आहे

आं म्हणजे त्यांचे ते आ, आ, <coughs> गाई, गाई, लाग, लाग, आ, वासरा हे वासरा झाले प तेलले हां याज गाय हां होय होय याज गायंचे मग ते तुमका मोठे नुकसान हां ते मोठे नुकसान की आता वासरो झालेला आता गाय गाय 1.5 लाख गायची रेट असात हा वासरा वासराक पुस्तक गव्हर्नमेंट पैसे इथं आणि ते वासराला हेत आमचे वासरा हे आता ती डागते वासरा दोघं गापण गापण अस आ पंचवीस 25 महिन्यांनी गाय जात आणि 5000 10000 रन दिन आमका लॉस नते बरोबर बरोबर

तुम्ही या संदर्भात फॉरेस्ट डिपार्टमेंट ते सायन लेटर सुद्धा केला त्याने पिजरा घालपाक दोन फावटी त्यांना लेटर दिला पण अजून काय त्यांचे हे ना पिजऱ्याचे किती द्या ना आणि हंगाच्या एक किलोमीटर प्रायमरी स्कूल स्कूल हा मग त्यांच्याने किती सांगले फॉरेस्ट फॉरेस्ट त्याने सांगला की तू लेटर दे मग ते आम्ही वर हे करता आणि मग त्याच्या उपरा पिजरा घालतो मग पण अजून काय घालून दहा पंधरा दिवस झाले लेटर देऊन बरं आणि तुम्ही तीन महिन्यापासून जो प्रकार तुमचा चालू आपण खाल्ले काय ते त्यांना आम्ही हे करतात नव्हतं ते त्यांचा मनीस आहे पंचनामा करपाक आणि व्हेटनरी डॉक्टर आहे पंचनामा करपाक मी फक्त पंचनामन करूनच फक्त गेले पंचनामा करून गेला आणि किती ते कंपनी जर पाच हजार नाला सहा हजार बी देत असे अजूनपर्यंत त्यांच्या धरच्या खात्री किती ना ना किती करू ना आणि याच्या पहिले सुद्धा हाय सांगला पिजरो घालया म्हणून किया तो हंगा येता येता आणि एक एकट्याची बोकडी असली तीन दिस पहिले बोकडी आली आणि आता हे परत आज हे वाचरू मारले तो हंगात आसा हंगात आसा म्हणता पण तो, तो, आगा। तो आगा। किती खात्री येतात असं असं त्यांना हंगा वैर बांधलेले असा किंवा आता मोपा एअरपोर्ट झाला त्याच्यामुळे तेचो परिणाम झाला काय मोपा एअरपोर्ट म्हणजे आता त्यांना खंय न मारपाक सरकाराची सरकारची बंदी असा लोकांनी किती येता ही टोटल इकरा नग हे दोन अडीच महिन्यात इकरा नग झाला आज आमचा गोटो भरतो असं हय बरोबर काय पाच आणि दहा दिवस काही जायना लहान शिवाय काय वडा बरोबर आता त्या भूग्यांची सुद्धा आता व्हडली काळजी पडल्या इस्कॉलात लहान लहान भरगी आहा कंपौंड आहात तेंच्यानी त्यांच्यानी बांदल्यात का टॉयलेट बांधलात हा सर हा इस्कॉलात आसा समज मुतांक गेलो आणि थंयसून जर येऊन खंयच्या खेळून गेलो कोण जबाबदार त्याला बाकी इस्कॉल आहात आमका हे टेन्शन झालं आता दहा इकरा नग झाला म्हणजे एक गोठो खाली जो हा बरोबर आणि हंगाम गोठ आणि घर ना म्हटलं वीस मिटरचे आणि हे राती राती तो दुसरं भाव आमचा दोन वरां दोन जसं जाती असं सर त्याच्या आपण खाल्ला आमचे हे रातचे इकरा बारा एक दोन जसं असतात म्हणजे ते धुवप असतात ते पाणी दिवप असतात सगळं साफ त्याच्यानंतर ते घरा तरी पण तो येता ते साक हो चेडो आमचो थंय वयर आसलो नखत हांव वांसरूंक आलाडला म्हणटा तो वचून न्हान येला तो मारणे वटेन गेलो मोटो आहा म्हणजे सात आठच्या उपरांत नकद इल्लो म्हटल्यार ब हय येता बरें तुमचो ह्यो वेवसाय कसलो दुदाचो दुदाचोच धंदो आमचो आमकां आमच्या घरांत नोकरी कोणाक ना आनी हो जर धंदो ना जाल्यार आमी उपाशे मारपाचें पडलें आमची काय करता पाच हजार दहा हजार काय आता ला सांग लहानाशिवाय काय वडलं नाही सांगू ना। शकता आम्ही आजपर्यंत ती लहानची वडली करून करून आमची आता ही तो जी जी तो आता चोडा चौथी पिढीचा म्हणजे आमच्या आजयेचा धंदो आजेच्या धंद्याच्या आम्ही आता आमच्या बापान तो साधारण मग आता रीन काढून काढून गायी घेतले घेतले वाढलेला धंदो आता आता आमची चौथी पिढी आता माझ्या चड्याची आता चौथी पिढी माझी तिसरी पिढी काय धंदो आमचो होच धंदो आमच्या घरात सर्विसे कोण ना आमकांनी बाबू असं सर्विसे काही लागणार चेड्याक मी त्याच्याकडे गेले सुद्धा कोणाक सर्विस दिवप चालला मी सर्विस कोणाक दिवप म्हणजे आता आम्ही घालता मत तू सर्विस कोणाकडे मागपची तुझ्याकडे मागप आमच्या वाड्यावर सुद्धा कोणाक लाय जर तू अमेरिका मोबाईल लायला आपण म्हणून सांग तरी सुद्धा आम्ही साथीच आता तुमच्याकडे किती गोरव असतात माझ्याकडे आता म्हशी आहात आता तीन म्हशी आहात जे इतले आता रेडो विकलो

हे जुषित थरवतेले बरोबर हा पण आमच्याकडे काय ना त्याची व्यवस्था करतो